आलंय.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो,
आज खूप दिवसांनी आमचा एक ब्लॉग येतोय. हा
हा
आता आम्ही हाकतोय.
चुप आहे.
आता आम्ही आता आम्ही आता रानात आलोय.
त्या दिवशी दक्षने चावी हरवली होती म्हणून गाडी बंद होती.
हा आता आम्ही
चावी नवीन बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली,
हा तुम्हाला जुना तुम्हाला नवीन व्हिडिओ बी माहितीच होता.
त्याचा ब्लॉग नाही बनवला आम्ही.
अन आता आता जुना व्हिडिओ बी माहितीच आहे.
आणि आम्ही हागायला हागायला आता आता आम्ही रानात.
जुना व्हिडिओ काय माहिती आहे.
आता मग आता आम्ही चाललो.
आता आम्ही रानात आलोय.
आता आम्ही रानात आलोय.
ही बाजरी आहे.
आता आम्ही चा आम्ही आम्ही गाडीवर बसून वर जाणार आता तिकडे वर.
आता गाडी बसून वर जाणार आहे. आता आता गाडी बसून
पप्पा पप्पा
हो बाळा.
तिथं जाणार आहे.
गाडी घेऊन तिकडे वर चालणार.
हे चावीच हरवून टाकलेली
आणि एकदा मी एकदा मी
का नाही?
गाडीने
एक दिवशी चावी हरवलेली
गाडी आम्ही ढकलत नेली त्या दिवशी घरी.
नाही, मग चावी मिळाल्यावर आम्ही घरी गेलो.
<laughs>
मग आता बाय बाय.
गाडी ढकलत नेल नेल्यामुळं खूप दिवसांनी, चार पाच दिवसांनी आम्ही ब्लॉग बनवतोय. है ना रे, चार पाच दिवस ना? नाही, दोन हप्त्याने बनवतो आपण. दोन हप्त्याने बनवतोय ब्लॉग.
आणि तर आम्ही रानात आलोय.
दोन महिने झाले ब्लॉग बनवायला
नमस्कार मित्रांनो,
आणि आमच्या एका ब्लॉगला टेन मिलियन लाईक झालते.
आम्ही
आता किती दोन मिलियन.
टेन मिलियन
आता आता पप्पा किती मिलियन झालेत लाईक?
हाय गाईज,
अजून तर आपल्याला दोनशे तीनशे पण नाहीत बाळा.
आता आपल्याला आम्हाला एक आम
आणि परवा दिवशी आमचे झालते दोन दोन मिलियन लाईक.
आता आम्हाला आता हो का
पण तुम्ही लोकांनी रेनकोट कशाला घातलेत? पाऊस येतोय.
मटक चालू.
मजा आला मजा.
मस्ती करतात.
आता ज्याला मोठे मोठे आलाय.
हम्म,
आता
आता आम्ही गाडी घेऊन वर जाणार
बाबा मला
हे चला तिकडे.
तिकडं. चला आता आम्ही चाललो दुसरीकडं आणि तुम्हाला ते बी दाखव.
चला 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 चला
चला. आणि इथं चावी हरवलेली.
<coughs> इथे नाही, पुढे हरवलेली
कुठं हरवली होती त्यांनी चावी?
चावी, पुढे हरवलेली.
आणि
तसं नको ना करू बाळा,
पिपटिया पिपटिया नाही
चल पुढे. चला पुढे पुढे चला.
नाही
एक छोटासा ब्लॉग बनवायचा आपल्याला.
नाही
काय नाही
नाही बनवायचं तुझ्या घरच्या
का रे?
पप्पा, आपण इथंच होता ना?
ए येडा, ए येडा, ए उठ. मेंटल आहे काय तू?
अहो, काढा ना एक.
उठ उठ लवकर.
आ, आ, इकडं.
तू काय येडा आहे काय? उठ
नाही.
उठ बोलला ना, फालतूगिरी करतोय.
उठतो का नाही?
पाऊस यायला.
दक्षिणी चावी कुठे हरवलेली? इथे.
येत.
आणि कोणत्या दगडा खाली ठेवलेली?
हो का?
ते दगडच नाही भेटला आम्हाला.
मी सांगतो.
नाही, बारका दगड होता तो, दगडच नाही भेटला.
ह्या दगडी.
शेवटी तसंच जावं लागलं.